परभणीत आपल्याला माहिती आहे की मनोज जरांगे फॅक्टरचा मोठा फटका तिथे बसणार आहे. तो कोणाला बसणार याची चर्चा वेगळी आहे, कारण की गोदापट्ट्यात जे आंदोलन सुरू झालं ते आपल्याला माहिती आहे, अंबड असेल, बीडचा गेवराईचा भाग असेल, त्यानंतर पुढे जाऊन सगळा गोदापट्टा या आंदोलनात सहभागी झाला होता आणि त्याचाच फटका निवडणुकीत बसेल अशी चर्चा आहे. पण परभणीत एक मजेशीर गोष्ट घडली की तिथे विटेकर जे उमेदवार आहेत राष्ट्रवादीचे ते तयारी करत होते. मागच्या वेळेस त्यांनी जोरदार लढत दिली होती, पुन्हा अजितदादा त्यांना संधी देतील, ती जागा आपल्याकडे घेतील अशी चर्चा होती. ती जागा अजित पवारांनी आपल्याकडे घेतली सुद्धा, पण तिथे त्यांनी एक खेळी केली ती महादेव जानकर यांची. महादेव जानकर यांना तिथे निवडणुकीत उतरवलं आणि परभणीमध्ये जिथे मनोज जरांगे यांचं जे गाव आहे अंतरवाली सराटी, जिथे आंदोलन सुरू झालं होतं ते त्यात येतं, तो मतदारसंघ तिथे येतो, तिथेच मराठा विरुद्ध ओबीसी असा संघर्ष उभा राहिला आहे. कारण की शिवसेना Thackeray गटाकडून संजय बंडू जाधव तर दुसरीकडे महादेव जानकर हे महायुतीचे उमेदवार तिथे आहेत आणि त्यामुळे थेट मराठा विरुद्ध ओबीसी असा संघर्ष निवडणुकीत तिथे पाहायला मिळणार आहे. त्यामुळेच ते गणित का जुळवलं गेलं, महादेव जानकर हे परभणीमध्ये जिंकू शकतात का, कारण की ओबीसी मतदार एक गठ्ठा जानकरांकडे जात आहेत, तर तिथे निर्णायक ठरणारं मतदान आहे ते मुस्लिम मतदारांचं. मुस्लिम मतदार कोणासोबत जातात तिथे सुद्धा आपल्याला माहिती आहे की मागच्या वेळेस वंचितचा उमेदवार हा मुस्लिम होता, जवळपास 1 लाखाच्या वर मतदान त्या मुस्लिम उमेदवाराने घेतलं होतं. यावेळी त्यांनासुद्धा अपेक्षा होती त्याच मुस्लिम उमेदवाराला की आपल्याला तिकीट मिळावं वंचितकडून, पण ते मिळालं नाही. त्यांनी मला वाटतं अपक्ष फॉर्मसुद्धा भरलेला आहे, त्यामुळे तिथे सगळ्या पद्धतीने चुरस सुरू झाले. सर, परभणीमध्ये थेट लढत होते बंडू जाधव विरुद्ध महादेव जानकर आणि मनोज जरांगे फॅक्टर तिथे महत्त्वाचा ठरणार आहे. काय वाटतं, म्हणजे हे जे मराठा विरुद्ध ओबीसी संघर्ष आहे त्यात महादेव जानकर बाजी मारू शकतात?
आजचा जो कार्यक्रम आम्ही करतोय तो खास करून दुसऱ्या टप्प्यामध्ये मराठवाड्यातले जे 2-3 मतदारसंघ आहेत, हिंगोली, parbhani आणि नांदेड, तर हे तिन्ही मतदारसंघ जसं अश्विन म्हणाला की parbhani मतदारसंघामध्ये सुद्धा जालना जिल्ह्यातले 2 तालुके येत आहेत, 2 मतदारसंघ parbhani loksabha मतदारसंघामध्ये जे 2 विधानसभा मतदारसंघ आहेत 6पैकी ते जालना जिल्ह्यातले आहेत. आणि म्हणजेच काय तर गोदा पट्ट्यापासून ते अगदी तुम्ही गोदा पट्टा जो जातो जायकवाडीपासून पुढे अगदी नांदेडपर्यंत, तर हे 3 मतदारसंघ एका ओळीमध्ये लागतात, हिंगोली, parbhani, हिंगोली, नांदेड. तर परभणीच्या बाबतीत आत्ता असं आहे की तिरंगी सामना आहे असं सांगितलं जात असलं तरीसुद्धा हा थेट लढतीचा सामना आहे. महादेव जानकर हे बाहेरचे आहेत असा प्रचार विद्यमान खासदार आणि Thackeray सेनेचे उमेदवार संजय उर्फ बंडू पाटील हे करतायत. पण आत्ता ही लढत या क्षणी चुरशीची झालेली आहे. याचं कारण असं आहे की मनोज जरांगे फॅक्टर असेल, मराठा आरक्षण हा विषय असेल किंवा मराठा विरुद्ध OBC असेल, ते सर्वाधिक ती समीकरणं ही parbhani loksabha मतदारसंघात दिसत आहेत. कारण या parbhani loksabha मतदारसंघामध्ये सर्वाधिक मतं कुणाची असतील तर ती मुस्लिम मतं आहेत. हा राज्यातला एक असा मतदारसंघ आहे की जिथे 3.5 ते 3.75 लाख मतं ही मुस्लिमांची आहेत आणि म्हणून निर्णायक मतं जी आहेत ती मुस्लिमांची आहेत. त्याच्या खालोखाल मराठा मतं आहेत, त्याच्या खालोखाल ही OBC मतं आहेत, त्याच्या खालोखाल ब्राह्मण मतं आहेत आणि नंतर मायक्रो OBC मतं आहेत. धनगर ही मतं सुद्धा इथं मोठ्या प्रमाणात आहेत. म्हणजे राज्यात इतरत्र एक गठ्ठा पॉकेट्समध्ये, ज्या ज्या पॉकेट्समध्ये एक गठ्ठा आहे तिथे इथेही आहे. सांगायचं तात्पर्य असं आहे की ही जी लढत आहे परभणीची, ही केवळ महादेव जानकर विरुद्ध संजय जाधव जे विद्यमान खासदार आहेत यांच्यात नाही आहे. परभणीची लोकसभा ही जी जागा आहे ही महाराष्ट्राच्या एकूणच लोकसभेच्या इतिहासामध्ये फार महत्त्वाची आहे. 1989मध्ये तेव्हा अशोकराव देशमुख हे बाळासाहेबांचे कार्यकर्ते म्हणून, शिवसैनिक म्हणून अपक्ष उभे राहिले आणि 1991ला ते शिवसेनेच्या धनुष्यबाण चिन्हावरती जिंकले. म्हणजे 1989ला अशोकराव देशमुख हे अपक्ष लढले, शिवसेनेचे असले तरी ते निवडून आले. 1991ला अशोकराव देशमुख हे शिवसेनेचे अधिकृत उमेदवार म्हणून पहिले खासदार शिवसेनेचे हे अशोकराव देशमुख परभणीमधनं आले. त्यानंतर मग सुरेश जाधव आहेत, मध्येच काँग्रेसचे सुरेश वरपुडकर एकदा आले, मग त्याबरोबर तुकाराम रेंगे पाटील, तुम्ही नाव ऐकलं असेल, ते पण खासदार होऊन गेले. गणेशराव दुधगावकर हे पण खासदार होऊन गेले आणि संजय जाधव आता हे दुसऱ्या टर्मचे खासदार आहेत. 2014ला, त्यानंतर 2019ला ते शिवसेनेचे खासदार म्हणून निवडून आले. आता ते Thackeray गटासोबत आहेत. त्यांच्या विरोधात हे परभणीमधनं mahadev jankar हे रासपचे उमेदवार आहेत. माजी मंत्री आहेत राज्याचे, त्यांना अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या कोट्यातनं जागा सुटलेली आहे. त्यांनी अजित पवारांच्या घड्याळीवर लढण्यास नकार दिला. रासपच्या स्वतःच्या चिन्हावरती ते ही निवडणूक लढतात. का लढतायत परभणीमधून? खरं तर त्यांनी गेल्या 6 महिन्यांपासनं खास करून इथे स्वतःची यंत्रणा राबवायला सुरुवात केली. जो एक विधानसभा मतदारसंघ आहे या मतदारसंघामधला, खास करून गंगाखेडचा, इथे रासपचे एकमेव आमदार आहेत रत्नाकर गुट्टे, आणि मग त्यांच्यामुळं हा मतदारसंघ आपल्याला सेफ आहे. कारण तो OBC मध्ये सुद्धा मायक्रो OBC आणि धनगर वंजारी मायक्रो OBC असा म्हणून मोठा चंक, जवळपास 6 लाख इतकं मतदान OBC मतदान आहे. आणि या 6 लाखापैकी जर 70% जरी मतदान झालं तर त्यातला एक गठ्ठा चंक हा आपल्याला काढायचा. या अनुषंगानं mahadev jankar यांनी रणनीती आखली होती. आत्ता जी माहिती आपल्याला येते आहे की येत्या 20 एप्रिलला पंतप्रधान नरेंद्र मोदींची परभणीमध्ये सभा, जी नांदेडला लागली नाही, त्यांची होऊन गेली आहे नांदेडला आधीच अमित शहांची, मोदींची सभा ही पाथरी इथे लागलेली आहे परभणी जिल्ह्यामध्ये, parbhani loksabha मतदारसंघात. मोदींच्या सभेनंतर समीकरणं कशी बदलतात, म्हणजे दोन पद्धतीनं समीकरणं बदलतात. एक म्हणजे मुस्लिम मतं जी बहुतेक मतं आहेत ती एक गठ्ठाच्या एक गठ्ठा ही Thackeray ंच्या संजय जाधव यांच्याकडे जातील का मोदींच्या सभेनंतर? त्याचबरोबर ओबीसी मतं जी आहेत ती एक गठ्ठाच्या एक गठ्ठा ही महादेव जानकरांकडे येतील का मोदींच्या सभेनंतर? आणि मराठा मतं जी आहेत जी मनोज जरांगे फॅक्टरमुळं संजय जाधव यांच्याकडे फिरतील असं वाटतंय, तर ती मोदींच्या सभेनंतर महादेव जानकरांकडे वळू शकतात का? अशी जी निर्णायक सभा आहे मोदींची 20 तारखेची आणि 26 तारखेला मतदान आहे, 24ला संध्याकाळी 5 वाजता मतदान थांबणार, प्रचार थांबणार आहे शेवटच्या 48 तासांचा. अशा वेळेस मोदींची सभा ही की फॅक्टर आहे मतं इकडं तिकडं शिफ्ट करण्यासाठी. आत्ता या क्षणी काय दिसतंय परभणीमध्ये की 6 विधानसभा क्षेत्र जे आहे, जसं मी म्हणालो की गंगाखेडमध्ये रत्नाकर गुट्टे हे महादेव जानकरांच्याच रासपचे आमदार आहेत. नंतर जिंतूरमध्ये मेघना साकोरे बोर्डीकर ज्या आमदार आहेत भाजपच्या, मी यांना मध्यंतरी भेटलो होतो, तास दीड तास चर्चा झाली होती महाराष्ट्रीयन Lokmat Maharashtrian ऑफ the अवॉर्डच्या निमित्तानं ज्युरी मिटिंगच्या वेळेस त्या आल्या होत्या. माझ्या लक्षात आलं की त्यांचं मायक्रो प्लॅनिंग खूप आहे आणि आत्ता जी माहिती मिळते त्यानुसार मेघना बोर्डीकरसुद्धा महादेव जानकर हे महायुतीचे उमेदवार आहेत, मोदींना पंतप्रधान करायचा हाच नारा महायुतीचा आहे, त्याही कामाला लागलेल्या आहेत आणि त्या स्वतः मराठा असल्यामुळे त्यांचाही पगडा त्यांच्या मतदारसंघामध्ये जिंतूरमध्ये आजूबाजूच्या परिसरामध्ये आहे, त्याही कामाला लागला. त्यांचे वडील रामप्रसाद बोर्डीकर हेही कामाला लागलेले आहेत. पाथरीमध्ये सुरेश वरपुडकर हे काँग्रेसचे आमदार आहेत, साहजिकच महाविकास आघाडीसाठी ते कामाला लागले आहेत. परभणीमध्ये राहुल पाटील हा एक्स फॅक्टर आहे. परभणी शहराचे ते आमदार आहेत, Thackeray ंचे निष्ठावंत आमदार आहेत राहुल पाटील, त्यांच्या अनेक शिक्षण संस्था आहेत परभणी त्या भागामध्ये. मुस्लिम मतदान 45% जे आहे ते परभणीतच जास्त आहे. या परभणी विधानसभा मतदारसंघामध्ये 45% मुस्लिम मतदान आहे. त्याच्या जीवावरती शिवसेनेचा आमदार 2019ला निवडून आला, लक्षात घ्या. तर राहुल पाटील यांचं स्वतःचं व्यक्तिमत्व, ते ज्या पद्धतीनं समाजामध्ये वावरतात, खास करून त्यांच्या पत्नी ज्या फेसबुकवर खूप ॲक्टिव्ह आहेत, म्हणजे फार कमी आमदारांच्या पत्नी असतात की ज्या लोकांमध्ये खूप मिसळतात, त्यातल्या राहुल पाटील यांच्या पत्नी, मला नेमकं नाव आठवत नाही पण मी नेहमी ते बघत असतो. तर हा एक फॅक्टर खूप महत्त्वाचा आहे. परतूर हा जो विधानसभा क्षेत्र आहे तिथे बबनराव लोणीकर भाजपचे आमदार आहेत, ते कामाला लागले, ते पक्ष संघटक म्हणून सुद्धा त्यांची कामगिरी चांगली राहिली आहे भाजपसाठी, जेव्हा भाजप सत्तेत नव्हता खास करून मधले 15 वर्ष, तर बबनराव लोणीकरांनी मराठवाडा पाटबंधारे महामंडळाच्या ज्या काही याचिका हायकोर्टात गेल्या त्या बबनराव लोणीकरांच्या होत्या, म्हणजे ते टिचून होते, सगळी कागदपत्र काढत होते. आणि आम्ही तेव्हा सिंचन घोटाळा जो लावत होतो तर त्यात बबनराव लोणीकर सुद्धा कागद पुरवत होते. त्यानंतर घनसावंगी, राजेश टोपे शरद पवारांचे आमदार आहेत, माजी मंत्री. परतूर आणि घनसावंगी हे दोन विधानसभा क्षेत्र जे आहे परभणीमधले, हे जालना जिल्ह्यातले आहेत. या घनसावंगीमध्येच मनोज जरांगे पाटलांचं गाव अंतरवाली सराटी येत आहे आणि म्हणून हा गोदापट्टा आहे पुढे. तर आत्ता जर का बलाबल बघितलं तर लक्षात असं येतं की 3 आमदार हे महायुतीचे आहेत, 3 आमदार हे महाविकास आघाडीचे आहेत, 6 आमदारांपैकी लोकसभा मतदारसंघ परभणीतल्या. असं जरी असलं तरी यंदाची निवडणूक ही पूर्णपणे वेगळी आहे. It's a perception battle. आणि इथे जे वेगवेगळे कास्ट फॅक्टर आहेत, त्याचबरोबर शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, शेतकऱ्यांच्या समस्या आहेत, मागास भाग बहुतेक आहे, माळरानाचा भाग आहे, अशा वेळेस इथे सत्ताधाऱ्यांविषयी रोष जर का काही असेल तर जास्त मतदान होऊन तो निघेल असं अनेक जाणकारांना वाटतंय. दुसरी गोष्ट अशी आहे की घरचा आणि बाहेरचा उमेदवार हा वाद इथेही रंगलाय, कारण महादेव जानकर हे सातारा जिल्ह्यातले तिकडे गेलेले आहेत, तसा प्रचार चाललेला आहे. ते धनगर समाजाची मतं आहेत, पण त्यांची भिस्त ही समस्त ओबीसी आणि मायक्रो ओबीसी मतांवरती आहे. आणि मोदींमुळं मराठा मतं जर का आली आणि स्थानिक मराठा आमदार जे आहेत भाजप आणि महायुतीचे, त्यांच्यामुळे मराठा मतं खेचण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. तेव्हा ही 19-20 बॅटल आहे, काटेकी टक्कर आहे, इतकं सहज सोपं कोणासाठी नाही आहे. म्हणजे जरी तिसऱ्यांदा हॅट्रिक करण्यासाठी संजय पाटील उभे असले, संजय जाधव, तरी सुद्धा इतकं सोपं नाही आहे. मोदींच्या सभेनं काय गेम चेंज होतं 20 तारखेच्या ते बघायचं आहे. मुस्लिम मतं एकगठ्ठा जर का संजय जाधव यांना पडली आणि मराठा मतं बहुतेक त्यांच्याकडे गेली, कारण जे तिसऱ्या रिंगणात आहेत वंचितचे पंजाबराव डख, हे फारशी मतं खातील असं काही नाही. किंवा माजी खासदार गणेशराव दुधगावकर यांचा मुलगा समीर दुधगावकर हा उभा आहे, तोही फारशी मतं खाईल असं काही नाही आहे. तेव्हा ही थेट लढत आहे, नुसतीच थेट नाही आहे, तर इथे ओबीसी विरुद्ध मराठा अशी ही लढत आहे. आता मतांमध्ये ते ध्रुवीकरण कसं दिसतं ते बघायचं आहे.